कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात मी Sanjay Awate तुमचं स्वागत करतो. Happy new year. नवीन वर्षातला हा पहिलाच कार्यक्रम आहे आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या फार मनापासून शुभेच्छा. गेलेलं वर्ष सरतं वर्ष महत्वाचं होतंच, त्या वर्षानं बरंच काही दिलं, बरंच हिरावून सुद्धा घेतलं आणि आता नवीन वर्ष येतं आहे. नवीन वर्षाकडून आपल्या बऱ्याच अपेक्षा असतात. नवीन वर्ष काय घेऊन येणार आहे माहिती नाही, पण नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि अपेक्षा अशी आहे की जे जे तुमच्या मनात आहे ते प्रत्येकाच्या अगदी प्रत्यक्षामध्ये यावं, अशा खूप मनापासून शुभेच्छा. नवीन वर्ष जे आहे ते भारताच्या अनुषंगानं फारच महत्वाचं आहे, महाराष्ट्राच्या अनुषंगानं तेवढंच किंबहुना त्याहून महत्वाचं आहे. याचं कारण असं आहे, नवीन वर्ष हे निवडणुकांचं वर्ष असणार आहे. म्हणजे साधारणपणे अशी अपेक्षा आहे की मार्चमध्ये निवडणुकांचं नोटिफिकेशन निघेल लोकसभा निवडणुकीचं आणि त्याच्यानंतर मग निवडणुकांचा माहोल सुरू होईल. खरं म्हणजे एकूणच आता हा सुरू झालेलाच आहे, पण साधारणपणे मार्चमध्ये अधिसूचना जारी होईल, त्यानंतर निवडणुकांचं सगळा माहोल सुरू होईल आणि मग जवळपास वर्षभर, कारण सुरुवातीला मार्च, एप्रिल, मे असे 2-3 महिने निवडणुकांचे, नवं सरकार वगैरे असं होईल. त्याच्यानंतर मग काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याही जवळपास डिसेंबरपर्यंत चालतील आणि त्याच्यानंतर मग पुन्हा कदाचित झाल्या तर माहिती नाही महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका. हे महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका आणखी घ्यायच्या आहे याचं भान तरी संबंधित यंत्रणांना आहे का हे माहिती नाहीये. गेल्या जवळपास 1.5-2 वर्षांपासून महानगरपालिकांमध्ये प्रशासक आहेत, आयुक्तांच्याच हातामध्ये सगळा राज्यकारभार आहे, निवडणूकच नाहीये महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये. त्यामुळे इथे निवडणूक असते, नगरसेवक असतात, महापौर असतात, जिल्हा परिषद सदस्य असतात, हे हळूहळू लोक विसरतील की काय असं वाटावं, असं एकूण सगळं आहे. एनिवे, पण एकूण नवीन वर्ष हे पूर्णपणे निवडणुकांचं वर्ष असणार आहे. काय होईल या निवडणुकीमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं म्हणजे 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि आत्ता सगळी चर्चा सुरू झालेली आहे. राम मंदिराच्या अनुषंगानं सगळ्या बातम्या आपण वाचतो आहोत, पाहतो आहोत, बघतो आहोत, तिथं काय काय चाललंय अयोध्येमध्ये. सध्या अयोध्येकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि राम मंदिराचा एकूण जो परिणाम होणार आहे तो काय होणार आहे याचा अंदाज अनेकांना आहे. त्याचा फायदा कुठल्या राजकीय पक्षाला होईल त्याचाही अंदाज अनेक जण बांधतायत आणि अशा वेळी मार्चमध्ये निवडणुकीची अधिसूचना जारी होईल. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की निवडणूक कदाचित थोडी लवकर पण होऊ शकते. म्हणजे 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आणि त्यानंतर फेब्रुवारीमध्ये कदाचित निवडणूक घोषित होऊ शकते, अशी पण एक शक्यता वर्तवली जाते. कधी होईल माहिती नाही, पण एकूणच या वर्षामध्ये निवडणुका लवकरच होतील. काय होईल हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. एक दिसतंय असं की आता एकूण जर बलाबलाचा विचार केला तर सध्या भाजपची बाजू ही बरीच कणखर आहे, बळकट आहे, शक्तिशाली आहे असं दिसत आहे. विरोधकांनी किती नाकारलं तरी सुद्धा भाजपची बाजू ही भक्कम आहे. मोदी की गॅरंटी है हे जे काही सुरू होतं त्याला आता अलीकडच्या कालावधीमध्ये वेग येतोय आणि एकूणच नरेंद्र मोदींच्या अनुषंगानं, भाजपच्या अनुषंगानं येणारी निवडणूक ही सोपी आहे असं म्हटलं जात आहे, असं मानलं जात आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राम मंदिराच्या अनुषंगाने मी उल्लेख केलाच, त्यावेळी काय व्हायचं ते होईलच, राम मंदिराचा जो परिणाम व्हायचा तो होईल. त्याच्या पूर्वी 3 राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या, म्हणजे मी नेहमी सांगतो की झाल्या 5 राज्यांच्या, पण चर्चा 3च राज्यांची आहे. मिझोरम आणि तेलंगणाची काही चर्चा काही फार कोणी करत नाही, पण ज्या 3 राज्यांच्या निवडणुका झाल्या प्रामुख्यानं, त्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान, या तीनही राज्यांच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं यश भाजपनं नरेंद्र मोदींनी मिळवलं, त्यामुळे हे यश भाजपचं होतंच, पण चेहरा नरेंद्र मोदींचा होता. स्थानिक पातळीवर कुठलाही चेहरा नव्हता, किंबहुना राज्याचे स्थानिक पातळीवरचे जे चेहरे आहेत ते चेहरे वापरलेच गेले नाहीत फारसे, आणि नंतर सुद्धा त्या चेहऱ्यांना त्या प्रकारचं स्थान दिलं गेलं नाही. उलट पक्षी जे मुख्यमंत्री झाले ते अगदीच अनपेक्षितपणे मास्टर स्ट्रोक अशा प्रकारे निवडले गेले. त्यामुळे पूर्णपणे तिन्ही राज्यांच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींचा चेहरा होता आणि त्यानंतर एकूणच भाजपचं बळ वाढलं असं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे भाजपला चांगली संधी आहे. खरं म्हणजे विचार असा करायला पाहिजे की तुम्ही गंमत बघा की आत्ताची अवस्था काय आहे. आता विचार जर केला तर भाजपकडे 303 जागा आहेत. म्हणजे 2019ला जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 303 जागा मिळाल्या. खरं म्हणजे 303 जागा मिळतील असा अंदाज तेव्हाही नव्हता. म्हणजे उलट पक्षी 2014ला भारतीय जनता पक्षाला ज्या प्रकारच्या जागा मिळाल्या, कारण तेव्हा एक लाट होती, वेव होती, त्या लाटेपेक्षाही जास्त जागा 2019 मध्ये मिळतील अशी अपेक्षा नव्हती. उलट पक्षी राहुल गांधींनी तेव्हा निवडणुकीच्या एका टप्प्यानंतर अगदी जाहीर केलं होतं की मोदी हे इलेक्शन हार रहे हैं वगैरे अशी चर्चा होती. एक नक्कीच होतं की मोदी जिंकतील, भाजप जिंकेल, पण तरीही 2014 पेक्षा कमी जागा मिळतील. प्रत्यक्षात मात्र 2019 मध्ये 303 जागा भाजपला मिळाल्या आणि एकूण NDAला 330 जागा. त्यामुळे आत्ताच अशी अवस्था आहे की NDAची आणि प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाची अवस्था फारच चांगली आहे. याच्या उलट मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं 52 जागा जिंकल्या आणि इंडिया आघाडीला, आता जी इंडिया आहे त्याला पूर्वी UPA असं म्हणायचे, इंडिया आघाडीला 140 जागा मिळाल्या. याचा अर्थ असा आहे की 140 विरुद्ध 330 किंवा 52 विरुद्ध 303 आकडा फारच मोठा आहे. आणि खरं म्हणजे लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळू नये अशी अवस्था सगळ्यात मोठ्या विरोधी पक्षाची म्हणजे काँग्रेसची झाली. काँग्रेसला अतिशय कमी जागा मिळाल्या. हे सगळं बरोबर आहे. आता 2024च्या निवडणुकीमध्ये काय होईल हा विचार करताना काही मुद्दे फार महत्वाचे आहेत ज्याचा विचार आपण केला पाहिजे. एक म्हणजे भारतीय जनता पक्षाची अवस्था दरम्यानच्या काळामध्ये थोडी बिकट झाली होती. अनेक राज्यांमध्ये भाजप सत्तेमध्ये नव्हतं असं म्हटलं जात होतं, किंवा ते ऑन पेपर आकडेवारीनुसार ते खरंच होतं की जवळपास 30% भारतावरच नरेंद्र मोदी किंवा भाजपची सत्ता होती राज्यांवर, आणि बाकी 70% राज्य अशी होती की जिथे भाजपची सत्ता नाहीये, अशा प्रकारचं चित्र होतं. तो नकाशा आता मात्र बदललेला आहे. आता जर आपण विचार केला तर साधारणपणे 11 राज्यांमध्ये भाजप स्वबळावर सत्तेमध्ये आहे.
7 राज्यांमध्ये मित्र पक्षांसह सत्तेमध्ये आहे. म्हणजे जवळपास 18 राज्यांमध्ये भाजप मोदी सत्तेमध्ये आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. मी पुन्हा पुन्हा मोदी असं म्हणतोय याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्ष असं म्हटलं की नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी हा चेहरा भाजपनं जाणीवपूर्वक अधोरेखित केलेला आहे आणि मोदी की गॅरंटी है, मोदी है तो मुमकिन है. नरेंद्र मोदी हा चेहरा कुठल्याही पक्षापेक्षा अगदी मोठा करण्याचा प्रयत्न भाजपनं केला आहे आणि त्याला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. नरेंद्र मोदींची लोकप्रियता ओसरली असं आपण अनेकदा म्हटलं जात असतं, पण प्रत्यक्षात मात्र जे सर्वेक्षण होत आहे त्या सर्वेक्षणांमध्ये नरेंद्र मोदींची लोकप्रियता आजही पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच आम्हाला हवे अशा प्रकारे लोक सांगतायत असं दिसतंय. त्यामुळे नरेंद्र मोदींना आजही त्यांची लोकप्रियता कायम आहे. मोदींचा चेहरा जो आहे तसा तुल्यबळ चेहरा आणखी कुठल्या पक्षाकडे नाहीये असं सर्वसामान्यपणे लोकांना वाटतं, असंही अनेक सर्वेक्षण म्हणतात. मुळामध्ये खरं म्हणजे भारतामध्ये आहे संसदीय लोकशाही, पण या संसदीय लोकशाहीचं रूपांतर अध्यक्षीय लोकशाहीमध्ये करण्यामध्ये, मी अध्यक्षीय लोकशाही झाले असं नाही, पण अध्यक्षीय लोकशाही सारखा त्याचा एकूण प्रारूप करण्यामध्ये भाजपला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. आणि त्यामुळे मोदी नसतील तर विरोधी पक्षाकडे कोण आहे? जणू काय एखाद्या पक्षाचाच उमेदवार महत्वाचा असतो अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. खरं म्हणजे एखादा चेहरा महत्वाचा नसतो. संसदीय लोकशाहीमध्ये मुळामध्ये संसदेमध्ये जे खासदार येतात आणि त्या खासदारांमधून नेता निवडला जातो, त्यामुळे एका एका चेहऱ्याला एवढं महत्व द्यावं असं नसतं. एखादा चेहरा पोस्टर बॉय असावा असं पण नसतं. प्रत्यक्षात मात्र नरेंद्र मोदींना पोस्टर बॉय करण्यामध्ये भाजपला यश आलेलं आहे आणि त्यामुळे नरेंद्र मोदी नसतील तर नरेंद्र मोदींच्या पश्चात कोण असा प्रश्न विचारला जातोय. आणि अर्थातच मोदींना ज्या प्रकारची मोदींची लोकप्रियता आहे ती लक्षात घेता भाजपची बाजू चांगली आहे. मी मगाशी उल्लेख केला तो राम मंदिराचा. 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होईल आणि त्याच्या अनुषंगाने जी सगळी चर्चा सुरू आहे, ज्या प्रकारचं नॅरेटिव्ह तयार केलं जात आहे ते लक्षात घेता राम मंदिराच्या मुद्द्यावर काँग्रेस आणि एकूणच विरोधक काय भूमिका घेणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. एक नक्कीच आहे की राम मंदिराला विरोध कोणीच करू शकत नाही. राम मंदिर होणं हे फार महत्त्वाचं आहे. राम आमचा पण तेवढाच, आमचंही तेवढंच दैवत आहे, अशीच भूमिका सगळेच पक्ष घेत आहेत, ते स्वाभाविक पण आहे. पण याच्यामध्ये विरोधकांची कोंडी होते आहे आणि भाजपला मात्र त्याचा फायदा होतो. राम मंदिराचा पक्षीय राजकारणासाठी उपयोग करू नका असं कोणी कितीही म्हटलं, विरोधकांचं म्हणणं असं आहे की राम हे आमचं, प्रभू राम हे आमचं दैवत आहे, हे जरी खरं असलं तरी सुद्धा प्रभू रामचंद्रांना कुठल्या तरी पक्षामध्ये तुम्ही पाठवू नका, रामचंद्रांचं प्रभू रामाचं अपहरण करू नका असं कोणी कितीही म्हटलं तरी सुद्धा त्याचा होणारा भाजपला फायदा दिसतो आहे. आणि त्या संदर्भामध्ये विरोधकांना अद्यापही कळत नाहीये, विरोधक चाचपडत आहेत की या मुद्द्यावर आपली भूमिका कुठली असणार आहे, काय करायचं. त्यामुळे एकूण असं दिसतंय की साधारणपणे आत्ता भाजपची बाजू बरीच चांगली आहे. एक तरी पण महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे महत्वाची 5 राज्य आहेत, या 5 राज्यांचा विचार केला पाहिजे. अगदी महत्वाची राज्य कुठली आहेत?
लोकसभेच्या जागांचा विचार करता सगळ्यात महत्त्वाचं राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या 80 जागा आहेत आणि उत्तर प्रदेश हे अर्थातच भाजपच्या बाजूनं आहे लोकसभा निवडणुकीचा विचार करता, विधानसभा निवडणुकीचा विचार करता. त्यामुळे उत्तर प्रदेशच्या 80 जागा या भाजपच्या सोबत असू शकतात. अयोध्येनंतर तर ज्या प्रकारचं वातावरण तयार झालंय त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये काय होऊ शकतं याचा आपण अंदाज बांधू शकतो. पण बाकीचे जे राज्य आहेत, चार महत्वाचे राज्य, त्यांचा विचार करता मात्र भाजपला ते फार अनुकूल आहे असं मानण्याचं कारण नाही. दुसरं सगळ्यात महत्वाचं राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे की वरवर पाहता, कागदावर पाहता सरकार भाजपचं आहे, शिवसेनेचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी सुद्धा ज्या प्रकारची फूट पडली, ज्या प्रकारे महाविकास आघाडी सरकार कोसळलं, त्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण काय आहे, की जी सर्वेक्षणं झाली आहेत त्या सर्वेक्षणांचा निष्कर्ष असा आहे की आता उलटपक्षी भाजपला महाराष्ट्रामध्ये तेवढ्या जागा मिळणार नाहीत जेवढ्या त्यांना अपेक्षित आहेत. त्यामुळे कदाचित महाराष्ट्रातल्या 48 पैकी ज्या जागा त्यांना अपेक्षित आहेत तेवढ्या जागा, म्हणजे मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहित आहे की काँग्रेसची अवस्था एवढी बिकट होती, काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली. आपल्याला हे माहित आहे की राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळाल्या आणि तेव्हा MIM Vanchit यांची आघाडी होती, त्यांना एक जागा मिळाली. बाकी मात्र भाजपला सगळ्या जागा मिळाल्या. यावेळी असं होईल असं दिसत नाही. यावेळी महाराष्ट्रामध्ये भाजपला वातावरण हवं तेवढं अनुकूल नाहीये. तिसरा मुद्दा आहे बंगाल. बंगालमध्ये जागा आहेत 42, पण बंगालमध्ये ज्या प्रकारे ममता बॅनर्जींचं जे काही त्यांचा करिश्मा आहे आणि मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी ज्या प्रकारे चमकदार यश मिळवलं, नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी थेटपणे बंगालवर आक्रमण केलं एका अर्थानं, पण तरी सुद्धा ते आक्रमण परतवून लावण्यात ममता बॅनर्जींना यश आलं. त्यामुळे बंगालमध्ये भाजपला वाटतं तेवढं सोपं नाही. बिहारमध्ये 40 जागा आहेत. बिहारमध्ये नितीश कुमार हे महत्वाचे नेते आहेत. नितीश कुमार अर्थातच इंडियामध्ये आहेत, ते चालले ते एनडीएकडे वगैरे अशी चर्चा होत असते, त्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. पण तरी सुद्धा तिथे लालू प्रसाद यादव आहेत, तेजस्वी आहेत, JDU, त्याच्यानंतर RJD हे महत्वाचे पक्ष आहेत. 40 जागा आहेत बिहारमध्ये आणि बिहारमध्ये सुद्धा भाजपची अवस्था फार बरी आहे असं मानण्याचं कारण नाही. तामिळनाडूमध्ये 39 जागा आहेत. तामिळनाडू हे महत्वाचं राज्य आहे, जागा 39 आहेत. तिथे द्रमुकची सत्ता आहे आणि एक लक्षात घेतलं पाहिजे की स्टॅलिन नावाचा एक अतिशय कणखर नेता तिथे आहे, ते इंडिया आघाडीमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे विचार असा केला पाहिजे की जरी भाजपची अवस्था फार चांगली आहे असं आपण म्हणत असलो तरी सुद्धा एकीकडे उत्तर प्रदेश वगळता बाकी सगळ्या प्रमुख राज्यांमध्ये मात्र भाजपची अवस्था अतिशय वाईट आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे तो आहे दक्षिण भारत. दक्षिण भारतामध्ये आपण हे बघितलंय की ज्या प्रकारे आता कर्नाटकमध्ये काँग्रेसनं यश मिळवलं, ज्या प्रकारे तेलंगणामध्ये काँग्रेसनं यश मिळवलं, 3 राज्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा बरीच झाली, तेवढी चर्चा तेलंगणाबद्दल झाली नाही. मध्य प्रदेश जिंकलं भाजपनं हे खरं आहे, छत्तीसगड जिंकलं, राजस्थान जिंकलं, पण तेलंगणा मात्र काँग्रेसनं आश्चर्यकारकरित्या जिंकलं, BRS कडून ते हिरावून घेतलं.
दक्षिण भारत हा फार महत्त्वाचा बेल्ट आहे. त्यामध्ये अर्थातच तामिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, केरळ आहे. या सगळ्याचा विचार केला तर जवळपास 130 जागा दक्षिण भारतामध्ये आहेत. आणि लक्षात घेतलं पाहिजे की मागच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाला 303 जागा मिळाल्या लोकसभेमध्ये, पण तेव्हा दक्षिण भारतामध्ये 130 पैकी फक्त 30 जागा मिळाल्या. त्यामुळे या 30 जागा जर असतील तर 100 जागा ह्या भाजपच्या विरोधामध्ये आहेत. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जे 5 प्रमुख राज्य आहेत की ज्या 5 प्रमुख राज्यांमध्ये जवळपास 45% जागा आहेत एकूण लोकसभेच्या, त्या 5 पैकी उत्तर प्रदेश वगळता चारही राज्य ही तशी भाजपला वाटतात तेवढी सोपी किंवा अनुकूल नाही आहेत. हा विचार केला तर याचा अर्थ असा आहे की वरवर पाहता कागदावर हे सगळं खरं असलं तरी सुद्धा भाजपची अवस्था फार बरी आहे असं नाही. तरीही भाजपच्या बाजूनं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काही मुद्दे आहेतच, त्याचा विचार केला पाहिजे. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नरेंद्र मोदी हा चेहरा. नरेंद्र मोदी हा चेहरा आणि नरेंद्र मोदी हा चेहरा आमच्याकडे आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान असण्यामध्ये भारताचं सौख्य सामावलेलं आहे. नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान भारताला असला पाहिजे. हे अधोरेखित करण्यात, हे वारंवार सांगण्यात भाजपला बऱ्यापैकी यश आलंय, त्याचा मोठा परिणाम होतो सुद्धा आहे. एक दुसरा जो मुद्दा आहे तो राम मंदिराचा मुद्दा जो आहे, तो राम मंदिराच्या मुद्द्यावर भाजपला जे काही करायचं होतं ते भाजप करत आहे. आणि एकूण सगळ्या गोष्टी 370 अशा सगळ्याच गोष्टींचा भाजप ज्या प्रकारे उपयोग करून घेत आहे आणि त्यामुळं ज्या गोष्टी होत आहेत त्याचा विचार केला पाहिजे. तिसरा मुद्दा याला जोडूनच आहे, तो म्हणजे ध्रुवीकरणाचा आणि हिंदू मतं एकवटण्याचा. ही सगळी हिंदू मतं आपल्याच बाजूला असतील असा प्रयत्न भाजप करत आहे. हा सगळा विचार जर लक्षात हा विचार केला तर असं लक्षात येतं की भाजपची बाजू, मोदींची बाजू ही भक्कम आहे. दुसरीकडे इंडियामध्ये अवस्था काय आहे? एकतर इंडियाचा अद्याप नेता कोण हे लक्षात येत नाहीये, चेहरा कोण लक्षात येत नाहीये. हा लढा चेहऱ्यांचा करण्यामध्ये भाजपला यश आलेलं आहे. आणि जर इकडे नरेंद्र मोदी असतील तर तुमच्याकडे कोण? मल्लिकार्जुन खरगे विरुद्ध नरेंद्र मोदी हे चालेल का? नितीश कुमार हा चेहरा होऊ शकतो का? राहुल गांधींचं काय? अशा अनेक गोष्टी आहेत त्या पुन्हा चेहऱ्यांबद्दल असणारा विरोध आणि बाकीच्या गोष्टी, ममता बॅनर्जी यांची काही वेगळीच भूमिका असते, अरविंद केजरीवालांचं काही वेगळं म्हणणं असतं. हा सगळा विचार लक्षात घेता एकूणच साधारणपणे इंडियाची अवस्था किती एकसंध आहे हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मुळामध्ये ज्या प्रकारे राम मंदिराच्या मुद्द्यावर ज्या प्रकारे त्याला तो मुद्दा परतवून लावता आला पाहिजे, तो मुद्दा परतवून लावता येणं शक्य होईल का, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे, भाजपबद्दल असंतोष मोठ्या प्रमाणात आहे, भाजपबद्दल नाराजी मोठ्या प्रमाणात आहे आणि ती नाराजी असतेच. साधी गोष्ट आहे की जेव्हा कुठलाही पक्ष सत्तेमध्ये असतो, काँग्रेस सत्तेमध्ये होती 2014च्या वेळी निवडणुकीमध्ये आपण बघितलंय, 2009च्या पण निवडणुकीमध्ये पाहिलंय, त्यापूर्वीही पाहिलेलं आहे. जरी काँग्रेसला त्या त्यावेळी चांगल्या जागा मिळत असल्या अगदी पूर्वी सुद्धा, तरी सुद्धा जो पक्ष सत्तेमध्ये असतो त्या पक्षाबद्दलची नाराजी असतेच, अँटी इन्कम्बन्सी असं ज्याला म्हणतात. त्यामुळे नाराजी आहे, असंतोष आहे, अनेक गोष्टी झाल्या नाहीत याचं शल्य आहे, सल आहे.
बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, असे अनेक मुद्दे आहेत. अशा अनेक मुद्द्यांच्या अनुषंगानं नाराजी आणि असंतोष आहे. पण तो असंतोष लक्षात घेत त्या असंतोषाचं नायकत्व मिळवणं खरंच विरोधी पक्षांना शक्य आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हा दुसरा भाग आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे आता राज्यांमध्ये जे यश आहे ते राज्यांमधलं यश अनेकदा मिळतं काँग्रेसला किंवा विरोधी पक्षांना, पण केंद्राची निवडणूक मात्र वेगळ्याच मुद्द्यांवर लढवली जाते. तेव्हा त्या राष्ट्रीय मुद्द्यावर आपली निवडणूक लढवण्यामध्ये विरोधी पक्षांना अपयश येतं का, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींवर, त्या सगळ्या मुद्द्यांमध्ये अर्थातच भाजप आघाडीवर आहे. एक म्हणजे भाजप असं म्हटलं जातं की भारतीय जनता पक्ष कायम इलेक्शन मोडवर असतो, कायम निवडणुकीची तयारी आणि निवडणुकीची व्यूहरचना करणं हे भाजपचं बलस्थान मानलं जातं. अमित शहांना अगदी काही लोक चाणक्य सुद्धा म्हणतात. एवढी सगळी तयारी निवडणुकीची अमित शहा करत असतात. नरेंद्र मोदींचा चेहरा आहे, पक्ष संघटन आहे, केडर आहे, RSS आणि बाकी सगळ्या संघटना आहेत. त्यामुळे हा सगळा विचार करतात. आणि त्याशिवाय आपल्याला माहित आहे की जिथे जिथे त्यांना शंका येते तिथे अन्य पक्षांमधले लोकांना आयात केलं जातं, पक्ष फोडले जातात. हा सगळा जो भाग आहे किंवा केंद्रीय यंत्रणांचा ज्या प्रकारे वापर केला जातो हे सगळं लक्षात घेता भाजप हा अत्यंत शक्तिशाली पक्ष आहे असं वाटतं आणि भाजपला त्याचा फायदा होऊ शकतो असंही वाटतं. तरी सुद्धा भाजपच्या विरोधामध्ये इंडियाच्या बाजूनं कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्याचाही विचार केला पाहिजे. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे भाजपबद्दल संतोष आहे, नाराजी आहे, नरेंद्र मोदींच्या अनुषंगाने अपेक्षाभंग असं पण आहे, त्याचा एक फायदा घेता येणं शक्य आहे. दुसरं असं की राहुल गांधी जे 2019च्या निवडणुकीमध्ये त्या अर्थानं चेहरा नव्हतेच, किंबहुना राहुल गांधींबद्दल काय मत होतं हे आपल्याला माहीत आहे, त्या राहुल गांधींबद्दल आता मत फारच चांगलं आहे. म्हणजे किमान हे लक्षात घेतलं पाहिजे की 2019चे राहुल गांधी, आजचे राहुल गांधी याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. त्यामुळे राहुल गांधींची प्रतिमा आजची ही बरीच चांगली आहे. जे सर्वेक्षण होत आहेत त्यामध्ये राहुल गांधींना पंतप्रधान पाहायला आम्हाला आवडेल असं म्हणणाऱ्यांची संख्या सुद्धा वरचेवर वाढत चाललेली आहे. राहुल गांधींच्या भारत जोडोला ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला त्यानंतर सुद्धा आपण हे पाहिलेलं आहे आणि आता भारत जोडो 2 भाग 2 सुरू होते आहे आणि ती भारत न्याय यात्रा असणार आहे. यावेळी पदयात्रा असणार नाही, बसमध्ये असेल, पण त्याचा एक फायदा जो होणार आहे तो होऊ शकतो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की आता विरोधी पक्ष बऱ्यापैकी एकवटत आहेत आणि विशेषतः मी मागे उल्लेख केला होता, जेव्हा संसदेच्या अधिवेशनामध्ये, हे शेवटचं अधिवेशन होतं खरं म्हणजे, जवळपास 150 खासदार वेगवेगळ्या पक्षांचे निलंबित केले गेले, तर त्या सगळ्या पक्षांनी सुद्धा त्यानंतर ज्या प्रकारे भाष्य केलं, ज्या प्रकारे विधानं केली, ज्या प्रकारची भूमिका घेतली, त्यानंतर हे लक्षात आलं की सगळे पक्ष आता एकवटत आहेत. त्यामुळे एकसंधपणे सगळे पक्ष एकवटू शकतात, एकत्र येऊ शकतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता जर आपण बघितलं की जागा किती होत्या, म्हणजे 303 जागा मिळाल्या हे बरोबर आहे, पण भाजपला मिळालेल्या जागा 37.7% एवढ्या होत्या.
याचा अर्थ असा आहे की विरोधकांना जागा, विरोधकांच्या मतांची टक्केवारी त्याहून जास्त होती. म्हणजे जागा भाजपला मिळाल्या 303, पण मतांची टक्केवारी आहे 37.7%. याचा अर्थ असा आहे की विरोधी मतं त्याहून जास्त आहेत. फक्त ही विरोधी मतं एकवटली नाहीत, विरोधी मतांचं विभाजन झालं म्हणून भाजप निवडून येऊ शकतं. जर ही विरोधी मतं एकवटली तर भाजपला फटका बसू शकतो. ही सगळी विरोधी मतं एकवटतात का? हे सगळे विरोधी पक्ष एकवटतात का? इंडिया आघाडी तेवढी तुल्यबळ होते का? यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. आणि मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे दक्षिण भारतामध्ये अर्थातच काँग्रेस आहे किंवा द्रमुकसारखा पक्ष आहे, तिकडे कम्युनिस्ट पक्ष आहेत केरळमध्ये, हे सगळे जर एकवटले तर दक्षिण भारत सुद्धा पूर्णपणे विरोधी पक्षांना मिळू शकतो. तिथे 130 जागा. या सगळ्याचा जर विचार केला तर मला असं वाटतं की खरं म्हणजे संधी आहे, इंडिया आघाडीला संधी आहे, विरोधकांना तेवढी संधी आहे. पण तरीही आज कागदावर मात्र नरेंद्र मोदी तुल्यबळ आहेत, नरेंद्र मोदी शक्तिशाली आहेत, मोदी की गॅरंटी है, मोदी है तो मुमकिन है, असंच वाटावं असं एकूण दिसतंय. भारतीय जनता पक्ष ही निवडणूक जिंकू शकतो असं पण वाटतंय. ते आता त्याच्यामध्ये मुळामध्ये व्यूहरचना काय असेल विरोधकांची हा पण मुद्दा आहे. विरोधकांना किती मनापासून ही निवडणूक लढायची आहे हा तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळे विरोधक किती खरोखरच एकवटत आहेत हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. पण ही निवडणूक लोकसभेची महत्त्वाची असणार आहे. मला असं वाटतं की नव्या वर्षामध्ये ही निवडणूक होते आहे. ही निवडणूक खरं म्हणजे कुठल्या एका पक्षासाठी महत्त्वाची आहे असं मला वाटत नाही. एकूण लोकशाहीसाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. संविधानासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. अभिव्यक्तीची गळचेपी होत असताना आणि एकूणच लोकशाहीच्या अनुषंगानं अनेक पेच उभे ठाकलेले असताना, आयडिया ऑफ इंडिया, भारताची कल्पना काय आहे याच्याच अनुषंगानं अनेक प्रश्न उपस्थित होत असताना अशा वेळी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. आणि सर्वसामान्य माणूस हे सांगू शकतो की भारताची कल्पना काय आहे, लोकशाही काय आहे, त्याचं रक्षण करण्यासाठी आम्हीच पुढाकार घेतो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस काय पुढाकार घेतो त्यावर या निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. आणि खात्री आहे की शेवटी सर्वसामान्य माणूस सगळं बघत असतो. हे पब्लिक आहे, हे सब जानती है. त्यामुळे ही पब्लिक आणि आम्ही भारताचे लोक काय निकाल देतील ते कळेलच. मला वाटतं नव्या वर्षामध्ये साधारणपणे उशिरात उशिरा मेमध्ये नवं सरकार स्थापन झालेलं असेल. सरकार कोणाचं असेल माहिती नाही, पण शेवटी अंतिम सत्ता जनतेची हे मात्र विसरता कामा नये. सरकार कोणाचंही येवो, पण तुमची माझी सत्ता जाता कामा नये, ती अबाधित राहायला पाहिजे. या अनुषंगानं येणारं वर्ष फार महत्त्वाचं आहे. येणाऱ्या वर्षामध्ये आपण हा संकल्प करूया की सत्ता कोणाची येईल पण माझी सत्ता मात्र कायम असेल. एवढा संकल्प केला तर मला असं वाटतं की नवीन वर्ष बरंच काही छान गोष्टी घेऊन येणार आहे. तुम्हाला पुन्हा एकदा या नवीन वर्षासाठी मनापासून शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहाच आणि आता नवीन वर्षात भेटत राहू.